छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भगवान बिरसा मुंडा की. सगळ्या आदिवासी बांधव भगिनींचा इकडे आटे जमेल शेतस त्या समदा ताईसले मना नमस्कार. तुमना करता या भाऊनी मुख्यमंत्री मनी लाडकी बहीण योजना आणेल शे, तुम्ही अर्ज करा ना. केलाय ना अर्ज सगळ्यांनी? आते रक्षाबंधन ना पहिले तुमना खातामा ओवाळणी जमा होणार शे. तुमच्या खात्यात 17 तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते जमा होणार. असाच मी यायला मला उशीर झाला, इकडे रस्त्याला बघत होतो, सगळे लाडके भाऊ रस्त्यामध्ये स्वागताला उभे होते. पाऊस पण स्वागताला आला, तर पाऊस पण पाहिजे ना आपल्याला. आणि म्हणून साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं आपण म्हणतो. माझ्यासाठी माझ्या माय बहिणी येती घरा तोची दिवाळी दसरा. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या बहिणींना वंदन करतो, सगळ्यांना नमस्कार करतो. सगळ्यात इथं सर्वजण उपस्थित आहेत, त्यांची नावं घेतली मी. आपले डॉक्टर तुळशीराम गावित कुठे गेले? तब्येत चांगली आहे ना तुमची? एकदम छान तब्येत राहू द्या. या सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहे. आणि आता मला एक सख्खी बहीण होती आहे. मी आता कोणी मला विचारलं की मी सांगतो, आता माझी सख्खी बहीण एक नाही, या राज्यातल्या लाखो करोडो बहिणी माझ्या सख्ख्या बहिणी आहेत. आणि आम्ही भाऊ सगळे नशीबवान आहोत की तुमच्या सर्व बहिणींचं प्रेम मिळतं.
आज जिथं जातो तिथे सगळ्या बहिणी राखी बांधतात, स्वागत करतात, ओवाळणी करतात. एक मनाला फार समाधान होतं. एक आपल्याच परिवारातला एक भाऊ अशी भावना जशी या राज्यातल्या लोकांची आहे तशी माझी देखील आहे. आता माझं कुटुंब, माझा परिवार आता मर्यादित नाही, हे महाराष्ट्रच माझा परिवार आहे, महाराष्ट्र माझं कुटुंब आहे. आणि म्हणून आजकाल घरातली लहान मुलंही आपल्या वडिलांना सांगतात, माझ्या आईला काय बोलायचं नाही, ती मुख्यमंत्र्याची बहीण आहे, असं लहान लहान मुलं सांगतात. यातला विनोदाचा भाग सोडा, पण आपली योजना सुपरहिट झालेली आहे, सुपरहिट, सगळीकडे बोलबाला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही विरोधक म्हणाले हे लाडकी बहीण आणली, आता लाडक्या भावांचं काय? आम्ही म्हणाले लाडक्या भावांची पण योजना आम्ही आणली. 6,000, 8,000, 10,000 रुपये आमच्या लाडक्या भावांना देखील स्टायपंड मिळणार. हे स्टायपंड देणारं देशातलं पहिलं राज्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी आरोप करणाऱ्यांना मी एकच सांगतो, तुम्ही तर दिलं नाही, आम्ही देतोय, त्याचं स्वागत केलं पाहिजे. काही लोक म्हणतात महिना ही योजना याचे पैसे मिळणार नाहीत, फक्त निवडणुकीसाठी हे जाहीर केलंय. मी आपल्याला मगाशी पण सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो, येत्या 17 तारखेला पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या खात्यात 2 हप्ते जमा होणार म्हणजे होणार. 15, 1,500 आणि 1,500, 3,000 रुपये. आता महिन्याला 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये. आज काही लोक म्हणतात की या बहिणींना हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार? अरे बाबा, तुम्ही 2.5 वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही? तुमच्या हातात होतं, परंतु देण्याची दानत लागते. ते घेणारे होते, आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय.
आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत, कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवतायत. कोर्टाने पण ते फेटाळून लावलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही, त्यांचं अपील डिसमिस करून टाकलं. कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो. आणि या योजनांवर एकत्र येऊन यात्रा काढू लागले. आता मला सांगा, ही यात्रा आहे की या विरोध करणाऱ्या येड्यांची जत्रा आहे, हे आपल्याला ठरवायचं आहे. काही लोक म्हणतात 1500 रुपये तुम्ही भीक देताय. मला सांगा, एक सर्वसामान्य कुटुंब, ही माझी बहीण एक आपला चरितार्थ चालवते, आपला कुटुंब उदरनिर्वाह करते. आज हे 1500 रुपये मिळाल्यानंतर ती आपल्या कच्च्या बच्चांसाठी काही खरेदी करेल, कपडे घेईल, मुलांना शिक्षणासाठी साहित्य घेईल. हा पैसा देखील या बाजारात मार्केटमध्ये गुंतवणूक होत राहील आणि महिला भगिनींसारखी अर्थव्यवस्था कोणी सांभाळू शकत नाही, कारण महिला ही घराची करती करवती असते. आणि मग असे जे लोक जो असा शब्द वापरतायत त्यांचे विचार किती खालच्या पातळीवर गेले, म्हणजे माझ्या बहिणीला पैसे मिळता कामा नये म्हणून हे जेव्हा तुमच्याकडे येतील निवडणुकीमध्ये, यांना मात्र लक्षात ठेवा, हे कपटी सावत्र भाऊ यांच्यापासून सावध राहा. बरोबर आहे ना? अरे तुम्ही दिलं नाही, आम्ही द्यायला लागलो, तुमच्या पोटात का दुखतंय? आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज मी आपल्याला एवढंच सांगतोय, सर्वसामान्यांचं सरकार आहे. एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला का होऊ नये, मला सांगा बरं. शेतकऱ्याच्या मुलांना मुख्यमंत्री होऊ नये? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यानेच मुख्यमंत्री व्हायचं पाहिजे का? हे देखील त्यांना हजम होत नाही, त्यांच्या पोटात दुखतंय. अजून पण ते काय ना काय कुरघोडी चालू आहेत. आज सरकार पडणार, उद्या पडणार, 4 महिन्यांनी पडणार, 5 महिन्यांनी पडणार, परंतु तुमच्या आशीर्वादाने सरकार अजून मजबूत होत गेलं आणि सरकार विविध योजना सुरू केल्या सरकारने तुमच्या आशीर्वादाने. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या योजनेमध्ये लाख 2 लाख नाही तर माझ्या 1.5 कोटी महिलांनी फॉर्म भरले, 1.5 कोटी महिला. आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील. मी एवढंच सांगतो आपल्याला, पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना 3 महिन्याचे पैसे मिळतील, 4,500 रुपये, म्हणजे 1,500, 1,500 आणि 1,500. तेव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होतील. ते जे असं म्हणतायत पैसे मिळणार नाही, पैसे मिळणार नाही, पैसे मिळणार नाही, त्यांना चांगल्या तोबाडावर पैसे खात्यात गेल्यावर कळेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या माझ्या लाडक्या बहिणी बऱ्याच उशिरापासून इथं बसल्या, मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं म्हणजे या लाभार्थ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी सरकारी अधिकारी, कलेक्टर, विभागीय आयुक्त, प्रांत, तहसीलदार, बीडीओ सगळ्यांनी मेहनत घेतात. आपल्यातला एकही माणूस वंचित राहता कामा नये, आपली एकही बहीण इथे वंचित राहता कामा नये लाभापासून. यासाठी माझी सगळ्यांना सूचना की यावर आपण लक्ष द्या. आपण जो सणासुदीला आनंदाचा शिधा देतो, दिवाळीला दिला, गणपतीला आता आपण देणार आहोत, त्याला देखील त्याच्या विरोधात देखील विरोधक कोर्टात गेले. अरे का बाबा, तुम्हाला काय बघवत नाही? सर्वसामान्य गरीब माणसाला साखर, तेल, तूप, डाळ, रवा, मैदा हे मिळतंय का? तुमच्या पोटात दुखतंय? अशा लोकांना तुम्ही काय उत्तर देणार? अशा लोकांना बरोबर लक्षात ठेवा, ज्याला गोर गरिबाची जाणीव नाही, या सरकारला गोर गरिबाची माझ्या बहिणींची जाणीव आहे. आणि म्हणूनच या जाणीवेतून लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली, महिला सक्षमीकरण केलं, एसटी मध्ये 50% सवलत दिली, दिली ना? एसटीचा प्रवास करता की नाही आपण? या सगळ्या बहिणींसाठी आम्ही अनेक योजना करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा माझ्या बहिणींचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो कायम मिळणारच, असा शब्द हा तुमचा भाऊ इथं द्यायला आलेला आहे.
खरं म्हणजे या ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईनचे अर्ज आपण घेतोय. कलेक्टर या ठिकाणी काही अडचण आहे जिल्हाधिकारी ती बघून घ्या, कोणी याच्यातून वंचित राहता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायचं आहे. आणि म्हणूनच महिलांची प्रगती, महिलांचं सक्षमीकरण हेच माननीय आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचं धोरण आहे. त्यांनी सुद्धा या योजनेची माहिती घेतल्यानंतर समाधान व्यक्त केलं. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली आहे. माझ्या बहिणींना वर्षातून 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत आणि म्हणून हे आम्ही संसाराला हातभार लावतोय, थोडी मदत करतोय आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला मदत करता येईल त्या ठिकाणी करतोय. मुलींना, ज्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे, वकील बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, त्यांना 50% फी आपण सरकार देत होतो. मला इथे दुःखाने सांगावं वाटतंय की एकदा रात्री 1 वाजता मला एक बातमी समजली, एक मुलगी 50% फी सरकार भरत होतं, 50% फी पालकांनी भरायची असते, पण 50% पालक भरू शकले नाही म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. दुर्दैवाने ही घटना घडली. मी त्याच दिवशी रात्री 1:30 1:45 वाजता उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि मी सांगितलं, सरकार काय कामाचं आहे? सरकार जर सरकार लोकांचा जीव वाचवण्यासाठी काम केलं पाहिजे, म्हणून ज्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचंय त्यांची 100% फी मोफत करून टाका. आणि तो पण आपण निर्णय घेतला. तोही निर्णय माझ्या बहिणींनो आपण घेतला. आज आपण महिलांना देवी समान मानतो, इकडे आपण त्यांचं पूजन केलंय, त्यांना दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती म्हणतो. फक्त फोटोत पूजा करून उपयोग नाही, त्यांना प्रत्यक्ष आणि डायरेक्ट मदत केली पाहिजे, म्हणून आपण ही योजना आणतोय. आणि म्हणूनच मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत लेक लाडकी लखपतीमध्ये तिच्या खात्यात 1 लाख रुपये जमा होणार, ही देखील योजना आपण चालू केलेली आहे. आणि म्हणून या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्या. म्हणून आपल्याला मी सांगतो, लक्ष्मी आणि सरस्वती दोन्ही आपल्या घरी नांदल्या पाहिजेत. सरकारचा तोच प्रयत्न आहे, तेच पुण्याचं काम सरकार करतंय. आणि म्हणून मुलगी शिकली प्रगती झाली हे आपल्याला माहीत होतं, परंतु आता आपण अभिमानाने सांगू शकतो मुलगी शिकली आणि जावयाची सुद्धा प्रगती झाली, कारण आपण त्या मुलीसाठी योजना करतोय, कारण ती तिच्या पायावर, स्वतःच्या पायावर उभी राहण्याची ताकद आपलं सरकार तिला देत आहे. आणि म्हणून मी आपल्याला खूप मनापासून धन्यवाद देतो. केंद्र सरकारने देखील लखपती दीदी योजना सुरू केली. 25 लाख लखपती दीदी आपण तयार करतोय. महिलांना पिंक रिक्षा देतोय आपण. 2.5 लाख महिला स्वयंसहायता म्हणजे बचत गट समूहांना कर्ज आपण दिलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना आपण सुरू केली. स्टार्टअपना 1 ते 25 लाख रुपयापर्यंत आपलं सरकार अनुदान देणार आहे. आणि म्हणून आम्ही एवढंच सांगण्याची आपल्याला हा प्रयत्न करतोय की सर्वसामान्य माणूस जो आपला वयोवृद्ध आहे, ज्याला तीर्थयात्रा करायची आहे, दादा भुसे इकडं आहे, तीर्थदर्शन योजना पण आपण सुरू केली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, ज्या ज्येष्ठांना देवदर्शनाला जायचं आहे त्यांना परवडत नाही, त्यांच्यासाठी देखील आपण ही योजना सुरू केली. आणि त्यामुळे हे राज्य शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, महिला भगिनींचं, माझ्या भावांचं, माझ्या ज्येष्ठांचं, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आपण वर्षाला 6,000 रुपये देतोय. 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करणार आहे देशातलं पहिलं सरकार, आपला पहिलं राज्य आहे. आज आपण त्यांना 750 HP पंपाने शेती करणाऱ्यांना आपण वीज बिल माफ केलेलं आहे. हाही मोठा निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज तरुणांना, माझ्या बहिणींना, ज्येष्ठांना, शेतकऱ्यांना, कामगारांना सगळ्या सगळ्या योजना आपण सुरू करतोय. आणि मी आपल्याला विश्वास देतो. हे बाबा, कोणाला लागलं नाही ना?
आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळ्यांनी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या, कुणालाही अडचण येणार नाही असं काम या ठिकाणी आपले आमदार ताई पण आहेत, जिल्हाधिकारी आणि सर्व विभागाचे अधिकारी आहेत. ताई, कुठेही तुम्हाला काही अडचण आली तर लगेच सांगा, तुमची अडचण दूर होईल. या सर्व बहिणींना आपल्या लाडक्या भावाची भेट रक्षाबंधनच्या 2 दिवस अगोदर मिळेल असा विश्वास पुन्हा एकदा देतो आणि मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. मगाशी आपल्या तुळशीदास गावित यांनी सांगितलं की साक्री तालुक्याचा वैभव असलेला पांजरकान सहकारी साखर कारखाना गेल्या 25 वर्षापासून बंद होता आणि तो आता लवकर सुरू होईल. सरकार त्याला पूर्ण मदत करेल, सरकार त्याला पूर्ण मदत करेल. सरकार या तुमच्या कारखान्याच्या पाठीशी उभं राहील. दीनदयाळ आदिवासी सूतगिरणीसाठी देखील आम्ही सरकारकडून जे जे काय आपल्याला आवश्यक सहकार्य आहे ते पूर्ण करू एवढी खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या बहिणींना, माझ्या सगळ्या भावांना मनापासून धन्यवाद, मनापासून आपल्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या द्यायच्या.